कागल तालुक्यासह जिल्ह्यात आपल्या धुवाधार आणि वादळी शैलीनं आंदोलन उभं करून स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुक्यात पोहोचवण्याचं काम करणारे जिल्हा युवा उपाध्यक्ष सागर कोंडेकर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेसचे आमदार आणि जिल्हा अध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांनी त्यांना नियुक्तीपत्र देत त्यांचं काँग्रेसमध्ये स्वागत केलं. सागर कोंडेकर यांची कागल तालुका काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असून तालुक्यात काँग्रेसची गेली 10 वर्षे ठप्प असलेलं काम सागर कोंडेकर यांच्यावर सोपवलं. सागर कोंडेकर हे गेली 15 वर्ष स्वाभिमानीचे आक्रमक आणि लढाऊ कार्यकर्ते अशी त्यांची ओळख होती. दरम्यान आमदार बंटी पाटील यांनी कागल तालुक्यात हात चिन्ह बळकट करण्यासाठी त्यांची तालुका उपाध्यक्षपदी निवड केली. निवडीनंतर तालुक्यात हातचिन्ह घराघरात पोहोचवून आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवारास तालुक्यातून मताधिक्य देणार असल्याचं सागर कोंडेकर यांनी सांगितलं. तर अमर चौगुले यांची तालुका अध्यक्षपदी निवड झाली. यावेळी तालुका अध्यक्ष शिवाजी कांबळे, तालुका निरीक्षक विनायक घोरपडे, राजेंद्र बागल, संतोष भांडवले, सुखदेव चौगुले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
गेली 15 वर्ष मी शेतकरी चळवळीच्या माध्यमातून राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली कागल तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आज मी काँग्रेसमध्ये येत असताना देखील माझ्या नेत्यांना विश्वासात घेऊनच आणि मी त्यांना माझी भूमिका सांगूनच काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. सध्याच्या चाललेल्या राजकीय घडामोडीमध्ये पुन्हा एकदा देशामध्ये काँग्रेसचे विचार येणं ही गरज आहे आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये छत्रपती शाहू महाराज स्वतः उमेदवार असल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या प्रचारामध्ये सक्रिय होणं ही माझी मी नैतिक जबाबदारी समजतो आणि त्यांच्या या प्रचाराच्यासाठी माझं योगदान मी देऊ शकतो, याच्यासाठी मी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष निवडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये कागल तालुक्यामध्ये बंटी साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे, कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विद्यमान आमदार यांच्या विश्वासाला साथ धरून आणि त्यांच्या आशीर्वादानं कागल तालुक्यामध्ये काँग्रेस बळकटी करणं आणि पुन्हा एकदा कागल तालुक्याला हात चिन्हाची ओळख करून कागल तालुक्यामध्ये पक्ष वाढवणं ही माझं पुढचं ध्येय आहे. आणि सध्याचं जे उद्दिष्ट आहे की कोल्हापूर लोकसभामधून प्रचंड मताधिक्यानं आणि एक कागल तालुक्यातून देखील प्रचंड मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं हा एकमेव उद्देश सध्या माझ्यासमोर आहे.